हॅलो, गुड मॉर्निंग मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण सकाळ सकाळी निघालेलो आहे आपण मुंबईला, कारण की आता गावाकडचं आपलं सर्व जे काही काम आहे ते आपण पूर्ण करून आता मुंबईच्या दिशेने निघालेलो आहे. तर मित्रांनो मित्रांनो हा पूर्ण व्हिडिओ आपण आपल्या लिंकमध्ये दिलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही पूर्ण व्हिडिओ तिथं जाऊन बघू शकता. व्हिडिओ जर आवडला तर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. हे समोर तुम्हाला दाखवतो मित्रांनो, हा बघा तुंगीचा किल्ला आहे, पण हा खूप धुरकट दिसतोय कारण का सकाळचं वातावरण आहे. तेच आपलं पवना डॅम देखील आहे मित्रांनो. आणि हे पवना डॅमला आत्ताचे पूर्ण सीझन चालू असल्यामुळे पूर्ण गर्दी वगैरे असते मित्रांनो. आणि खूप चांगलं डेस्टिनेशन आहे, आपण इथं ब फिरण्यासाठी येऊ शकता. तसंच मित्रांनो, हे पण बघा मित्रांनो, पूर्ण कॅम्पिंग वगैरेची सर्व व्यवस्था आपण म्हणजे ह्या साईडला असते या. तर आपण बघा बघा मित्रांनो, आपण मुंबईच्या ठिकाणी पोहोचलेलो आहे आणि आपण आता बसमध्येच आहे. आणि त्याच्यानंतर आपण आपल्याला बसमधून उतरलेलो आहे मित्रांनो. त्यानंतर आपण रिक्षानं आता घरी जात आहे. रिक्षा पकडलं की आपण आता घरी जाणार आहे. आता आपण रिक्षा पकडून आता आपण रिक्षाने घरी जात आहे मित्रांनो. आणि हे बघा मित्रांनो, आपण घरी पोहोचलेलो आहे. घरी पोहोचल्यानंतर हा माझा सर्वात माझा आवडता भाचा आणि भाची भेटलेली आहे आपल्याला. हे पण खूप खुश आहेत की आता आपलं बऱ्याच दिवसांनी आपल्या मामा आलेले आहेत म्हणून ते. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट.